एकदा हा व्हिडीओ पूर्ण बघा आणि परत bahichi cutting कधीच विसरणार नाही अशी एकदम सोप्या पद्धतीत bahichi cutting करून दाखवली आहे. तर व्हिडीओ पूर्ण बघा. सुरुवातीला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे ब्लाऊजच्या बाहीसाठी. bahichi cutting बघणार आहोत आपण. एक माप आहे, तर हे बाहीचं माप असणार आहे. या मापाची आपल्याला बाही कटिंग करायची. नेक्स्ट व्हिडिओ येईल आपला या ब्लाऊजची कटिंग, नंतर stitching step by step video येतील आपले. तर आता बाहीचं माप बघून घेऊयात अगोदर. तर इथं जे मुंड्यामध्ये टीप आलेली असते तिथून घ्यायचा असतो आपल्याला हा बायसेप. तर इथं बघा, इथं मार्जिन जास्त आहे, इकडं आहे, पण इथं मार्जिन ठेवलेलं नाही जास्त, त्यामुळे आपण इथं थोडं मोठं घ्यायचं आहे. किती, तर हे सात बसलेलं आहे आणि याच्या पुढं दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. बाहीची रुंदी बघून घेऊयात. बाहीची रुंदी आहे पाव सहाला एक रेख कमी आणि उंची आहे बाहीची तयार सव्वा सात इंच. तर या कस्टमरची डिमांड अशी आहे ब्लाऊजची, बाही जशी आहे तशी तेवढीच उंची पाहिजे. तर सात मध्ये दीड इंच घातले तर साडेआठ अशी घडी यायला पाहिजे. तर तेवढा आपण फोल्ड करून घेऊयात अगोदर कागदाचा. हे नऊ आलेलं आहे, एवढं कटिंग करून घेते मी कागद. तर या पद्धतीने कागदाचा डबल फोल्ड करून घेतलेला आहे मी. आपल्याला आता उंची टाकायची, तर उंची आलेली आहे सव्वा सात. तर अस्तरचा ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला, त्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचे, तर सव्वा आठ वर खून येणार आहे. परत एकदा आपण बघूयात उंची, तर साडेसात आहे. या साईडची बघूया, हे बघा, ही सव्वा सात आहे. तर यांची जुन्या ब्लाऊजची बाही चुकीची आहे, एक साडेसात आहे आणि एक सव्वा सात आहे. तर आपण साडेसात घेऊयात. तर साडेसात साठी साडेआठ वर खून करून घ्यायचे. तर बघा, हा दुसरीकडे शिवलेला असेल ब्लाऊज, त्यामुळे बघा किती फरक असतो, एक बाही पाव इंच कमी आहे.
तर ही आली उंचीची रेघ आपली. इथं टाकायचा आहे दंडघेर. दंडघेर आलेला होता सहाला एक रेघ कमी, तर सहावर घेऊयात आपण आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन दीड इंच. आणि इथं तर या कस्टमरचं म्हणणं आहे की आपल्याला अर्धा इंच सैल पाहिजे ब्लाऊज, तर आपण सहा जे फिटिंग आहे ते साडेसहावर ठेवायचं आहे आणि दीड इंच त्याच्या पुढे शिलाई मार्जिन द्यायचे. आता इथं आपला बायसेप किती आला होता, सात आला होता, तर आपण साडेसात ठेवायचा आहे, कारण अर्धा इंच लूजिंग आणि दीड इंच शिलाई मार्जिन. नंतर आता आपल्याला इथून खाली सव्वा तीन वर खून करून घेऊयात आणि इथं एक रेघ ओढून घेऊ आणि या रेघेवर मुंडा टाकायचा आहे. आता मुंडा बघूया किती आहे ब्लाऊजवर. तर हा पाठीमागचा भाग आहे, इथे आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर हा मुंडा भरतोय आठ इंच, तर आपल्याला साडेआठ भरला पाहिजे मुंडा, अर्धा इंच लूजिंग देऊन. तर इथे साडेआठ लावते, दीड इंचापासून आपल्याला हा खाली असा आणायचा आहे. तर हे बघा बरोबर इथं बसलेलं आहे. तर हा आपला बायसेप योग्य आहे, सॉरी कॅप हाईट आपली सव्वा तीन जी घेतली ती योग्य आहे. तर दीड इंचावर इथं उंचीवर एक खून करायचे आणि त्यानंतर आपल्याला ही तिरकस रेघ अशी आखून घ्यायची. ब्लाऊजच्या मापावरून आपल्याला बाही कशी कटिंग करायची ती दाखवते. या पण रेघा ओढून घेऊयात. सगळीकडे आपल्याला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन सैल ठेवायचं आहे ब्लाऊज, त्यामुळे एक्स्ट्रा दिलेलं आहे माप. आणि जेमतेम बरोबर माप पाहिजे असेल तर जसं आहे तसंच माप टाकायचे. आता या तिरक्या रेघेचा मी फोल्ड करून घेतलाय टेपनी आणि परत एक तिथूनच परत फोल्ड करायचा आहे टेपचा या पद्धतीने असा, आणि परत एक मध्य काढून घ्यायचा आहे. म्हणजे हा एक मध्य, हा एक मध्य, असाच हा टेप उचलून इथं ठेवायचा आणि इथं एक मध्य, म्हणजे अशा खुणा आपल्या एक दोन तीन होणार आहेत. तर आपले हे पार्ट या रेघेचे चार होणार आहेत. तर इथून हा इथे आपल्याला तीन रेघा, तीन रेघाचं अंतर द्यायचं आहे. इथे सुद्धा तीन रेघांचं अंतर द्यायचं आहे आणि इथे खाली तीन रेघांचं अंतर द्यायचं आहे. इथे हे पहिले जे आहेत दोन खुणा त्याच्यावर वरच्या साईडला रेघेच्या तीन रेघांचं अंतर द्यायचं आहे आणि या पद्धतीने असं आकार द्यायचा आहे मुंड्याला. इथून सुद्धा अशा पद्धतीने हा आकार जाणार आहे पुढच्या भागाचा मुंडा आणि हा हा पाठीमागच्या भागाचा मुंडा. अशा पद्धतीने ही बाही तयार झालेली आहे. कटिंग करून दाखवते तुम्हाला. एकदम सोपी आणि परफेक्ट बाही झालेली आहे. मी हे कटिंग करते तोपर्यंत तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओ हा आवडला असेल, थोडा जरी तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्यानंतर आपल्याला इथं मध्यावर एक कट मारायचा आहे, फिटिंगच्या इथे एक कट मारून घ्यायचा आहे असा, आणि नंतर हा फोल्ड असा उघडून पुढच्या भागाची आपल्याला ही मुंड्याची कटिंग करून घ्यायची आहे. बघा किती छान आणि सुंदर अशी बाहीचा आकार झालेला आहे. आता याच्यावर मी बाही ठेवून दाखवते तुम्हाला. थोडं मार्जिन सोडलं, इथं पण मार्जिन, आणि हे बघा याच्या पुढे हे लूजिंग राहिलं म्हणजे लूज राहिला ब्लाऊज आणि पुढं शिलाई मार्जिन हे एवढं राहणार आहे. एकदम परफेक्ट बाही झालेले. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका ही कटिंग तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ कुठून बघताय ते, आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा हे तुम्ही मला कमेंटमधून सांगू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.